जीवनविद्या मिशनचे आजीव विश्वस्त प्रल्हाद वामनराव पै यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयला प्रश्न विचारला आणि चॅट जीपीटीनं प्रल्हाद दादांशी थेट संवाद केला. हल्लीची तरुण जोडपी म्हणतात, आम्हाला मूल नकोच आहे, त्यात खूप ऊर्जा खर्च होते, आमच्या आनंदाच्या कल्पना वेगळ्या आहेत, ग्लोबल वॉर्मिंगचं संकट दाराशी आलंय, जगात युद्ध पेटली आहेत, इतक्या अशांत कलकलाटात एक नवा जीव कशाला जन्माला घालायचा? हा जो बदल होतोय त्यात काळजी करावी असे कोणकोणते मुद्दे आहेत? या विचित्र प्रश्नाला काही उत्तरं असू शकतात का? काय होता तो प्रश्न आणि काय मिळालं उत्तर? वाचा या वर्षीच्या लोकमत दीपोत्सवमध्ये. माणूस, मशीन आणि मॅजिक. अकरा मान्यवर, अकरा प्रश्न आणि ए आयनं दिलेली अकरा उत्तरं. माणूस आणि मशीन यांच्यातल्या गप्पांचं थक्क करणारं मॅजिक. हा लेख आणि असंच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात. अर्थातच लोकमत दीपोत्सव. तीन लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे, उत्सव. लोकमत दीपोत्सव दिवाळी आधी सर्वत्र उपलब्ध. अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी deepotsav dot Lokmat dot com. WhatsApp संपर्क nine double one two zero five zero five double zero.